शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन हा व्यवसाय करावा. शेळीपालनचा व्यवसाय करत असताना उस्मानाबादी शेळीची निवड करावी. शेळीला चाऱ्याचं नियोजन, शेवरी, मेथी घास, अनेक प्रकारचे घास मार्केटमध्ये उपलब्ध आहेत ते, खपरी पेंड, थोडेसे गहू, या सर्व गोष्टीचं नियोजन करून त्याचं व्यवस्थित संगोपन करून त्याचं मार्केटमध्ये विक्रीचं, त्याचे व्यापारी, त्याची किंमत, त्याचा अंदाज किती किलो आहे, किती किलो भरणार आहे, त्याची किंमत मार्केटमध्ये काय होईल, या सर्वांचं गणित आणि आपली मेहनत या सर्व गोष्टीचा विचार करून आपण किती कमवतो आहे, आपला नफा किती, तोटा किती, या सगळ्या गोष्टींचं नियोजन करून हा शेळीपालनचा व्यवसाय आपल्याला करायचा आहे. शेळीपालनचा व्यवसाय म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला शेतीला हा जोडधंदा म्हणून करायचा आहे. शेळीपालन हा व्यवसाय म्हणजे शेतकऱ्यांसाठी हे एक प्रकारचं ATM आहे किंवा उशाला पैसे आहेत की जेव्हा आपल्याला गरज लागेल शेतीसाठी किंवा पेरणीसाठी जरी आपल्याला गरज लागली तरी आपण या बँकेतून पैसे घेऊ शकतो.